CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमना एपीएमसीला राष्ट्रीय बाजार समितीचा दर्जा द्यावा, आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांची विधानसभेत ठाम मागणी. शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारने तातडीने पावले उचलावीत, जयकुमार रावल यांचे आश्वासन. मुंबई नागपूरच्या कळमना कृषी उत्पन्न बाजार समितीला राष्ट्रीय बाजार समितीचा दर्जा द्यावा, अशी ठोस आणि जोरदार मागणी सावनेर कळमेश्वरचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी 15 जुलै रोजी महाराष्ट्र विधानसभेत लक्षवेधी सूचनेद्वारे केली. कळमना एपीएमसी ही केवळ नागपूर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची महत्वाचं कृषी व्यापार केंद्र आहे. येथे दरवर्षी सुमारे 3500 कोटींचे व्यवहार होतात. 70%हून अधिक माल परराज्यातून येतो. मात्र येथे सध्या मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत असून सुमारे 55 कोटींच्या गैरव्यवहाराचे प्रकरण उघड झाले आहे, असे देशमुख यांनी सांगितले. त्यामुळे या बाजार समितीला राष्ट्रीय बाजारचा दर्जा दिल्यास व्यवस्थापन हे प्रशासनाच्या अधिपत्याखाली राहील. त्यामुळे व्यापाऱ्यांची मक्तेदारी, अडत्यांची मनमानी आणि राजकीय हस्तक्षेप थांबेल. शेतकऱ्यांना थेट मतदानाचा अधिकार मिळेल आणि पारदर्शक व्यवस्था तयार होईल, असं त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केले. ही मंडी शेतकऱ्यांच्या लुटीसाठी आहे की विकासासाठी, असा सवाल उपस्थित करत डॉक्टर देशमुख यांनी केंद्र सरकारच्या 2017च्या एपीएमसी मॉडेल कायद्याचा संदर्भ देत कळमना मंडीला पायलट प्रोजेक्ट स्वरूपात तरी राष्ट्रीय बाजारचा दर्जा देण्याची मागणी केली आहे. यावर उत्तर देताना पणन मंत्री जयकुमार रावल यांनी सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध असून कळमना मंडी राष्ट्रीय दर्जासाठी पात्र ठरत असल्यास लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असे विधानसभेत आश्वासन दिले. CT India News साठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रशांत ठाकरे.
निलंबित देखील करण्यात येईल.
शेवटचा प्रश्न आशिष.
अध्यक्ष महोदय, सदर लक्षवेधी ही नागपूर कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजेच कळमना एपीएमसी संदर्भामध्ये आहे. आपल्या देशाने 2017 मध्ये मॉडेल कायदा हा एपीएमसीचा त्यानिमित्ताने बदल केला. 1970 पासून चालू असलेली ही कृषी मंडी व्यवस्था खऱ्या अर्थाने मागच्या एवढ्या सर्व दशकांमध्ये कालबाह्य झाली आहे. आपल्या सर्व मंड्या या स्मार्ट व्हाव्या, आपल्या सर्व मंड्या त्यानिमित्ताने रेग्युलेशनच्या कडून निघून प्रोत्साहनाच्या कडे दिशेने व्हाव्या आणि ही सदर जी कळमण्याची एपीएमसी आहे ती शेतकऱ्यांच्या लूट करण्यासाठी आहे का? आणि तिथे जो सदर भ्रष्टाचार कृष्णाभाऊ खोपडे आणि प्रवीणजी दटके यांनी आपल्यासमोर मांडला तो तर 55 कोटी रुपयाचा आहे, पण ह्या एपीएमसी मध्ये वर्षाचे 3500 कोटीपेक्षा जास्तीचे व्यवहार हे होत आहेत आणि 70% पेक्षा जास्ती माल हा परराज्यातून येत असल्यामुळे ज्या गोष्टीची मी दखल 2017ची घेतली.
चला, प्रश्न घ्या.
अशा परिस्थितीमध्ये कळमना मंडी ही राष्ट्रीय बाजार म्हणून राज्य सरकारने घोषित करावी. शेवटी 2017 पासून आपण हा कायदा स्वीकारला आहे, त्याचे रूल्स अँड रेग्युलेशन देखील बनलेले आहे. आज मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल किंवा नागपूर असेल, किमान नागपूरच्या कळमना मंडीला पायलट स्वरूपातच का होईना या राष्ट्रीय बाजार समितीचा दर्जा देण्यात यावा, ज्याच्या माध्यमातून होणारा भ्रष्टाचार थांबेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय,
सातत्याने व्यापारी आणि अडतियाच्या मदतीने तिथे असलेली जी राजकीय व्यवस्था आहे, जे संचालक मंडळ आहे, ते शेतकऱ्यांवर अन्याय करणारं वारंवार ठरलेलं आहे. सदर भ्रष्टाचाराच्या निमित्ताने का आपण ह्या कळमना एपीएमसी मंडीला राष्ट्रीय बाजार म्हणून घोषित कराल का?
चला मंत्री महोदय,
हा माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे.
सभापती महोदय, शेतकरी हा या महायुती सरकारचा केंद्रबिंदू आहे आणि शेतकऱ्याचा हित हे सर्वात महत्त्वाचं आमच्यासाठी आहे आणि म्हणून पुढच्या काळामध्ये राष्ट्रीय बाजार हे धोरण आणण्याचं सरकारच्या विचाराधीन आहे. तसं धोरण झाल्यानंतर जर हे मार्केट त्या निकषामध्ये बसत असेल ते तपासून पाहू आणि तसं निकषामध्ये बसत असेल आणि साऱ्यांची मान्यता असेल तर तशी कारवाई करण्यात येईल.
चला पुढे जाऊया आता.